पती-पत्नीच्या आत्महत्येने निफाड तालुका हादरला. थेटाळे येथील योगेश शिंदे व सोनाली शिंदे या पती-पत्नीची मध्यरात्री विहिरीत आत्महत्या. आत्महत्येचे कारण अद्याप अस्पष्ट. कौटुंबिक कलह, आर्थिक ताणतणाव, कर्जबाजारी की अजून दुसरेच काही कारण? निफाड तालुक्यातील थेटाळे या गावातील शेतकरी योगेश भाऊसाहेब शिंदे वय 36 वर्ष, पत्नी सोनाली योगेश शिंदे वय 34 वर्ष या दोघांचाही मृतदेह थेटाळे येथील गट क्रमांक 114मधील विहिरीत आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. 29 डिसेंबरच्या मध्यरात्री सदर काळीज हेलावून टाकणारी घटना घडली असून या पती-पत्नीने नेमके कोणत्या कारणांमुळे आत्महत्या केली असावी याबाबतची दबक्या आवाजात चर्चा होत आहे. दोघांनीही एकत्रित आत्महत्या करण्यामागे कौटुंबिक कलह, आर्थिक ताणतणाव, कर्जबाजारी की अजून दुसरेच कुठले कारण आहेत याबाबत साशंकता व्यक्त होत आहे. या दाम्पत्यांना दोन मुली, एक मुलगा असून त्यांनी केलेल्या आत्महत्येमुळे त्यांनी तीन निष्पाप मुलांना अनाथ केले आहे. या दुर्दैवी घटनेने परिसरातून दुःख व हळहळ व्यक्त होत आहे. लासलगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे, उपनिरीक्षक किरण साळुंके अधिक तपास करीत आहे.